आज आपण चिखली शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आहोत आणि जी मानाची दहीहंडी आहे आणि त्या दहीहंडीमध्ये प्रमुख आकर्षण कलावतीताई यांना यवतमाळ जिल्ह्याहून बोलवलेलं आहे. ते कशासाठी बोलवलेलं आहे आणि त्यांचा संघर्ष कसा राहिलेला आहे, असा व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे. ताई, आज या दहीहंडीला आपण प्रमुख आकर्षण म्हणून आलेला आहात, काय सांगणार या दहीहंडीबद्दल?
दहीहंडीबद्दल का आता पहिले तुम्ही सांगले ना, का सांगत दहीहंडीबद्दल? आता का काँग्रेसचं ह्या आहे बा निवडणूक आहे, तर आमच्याले काँग्रेस आला पाहिजे बा अशी आमची ह्या आहे. मोदी सरकारनं आपल्या बहिणी, लाडक्या बहिणी म्हणून सनेनी दिली आहे, पण त्याच्या भाषे म्हणून सनेनी नाही दिले. भाषे म्हणून सनेनी दिले असते तर भाषे कोण्या कामी लागले असते तर जीव सुखाचा असता, आपल्याला आनंद वाटला असता. त्यानं आपल्या बहिणी निवडल्यानं भाषे असे बन बन हिंडवत ठेवली, कोणत्या ड्युट्या नाही, काही नाही. मायबाप द्यायचे नुसता पैसा लावू लावू परेशान आहे. ते मुलं का करायचे? हा, त्यानं काय रिकामे राहायचे ना का करायचे? म्हणून सने सरकारनं असं करायला पाहिजे का सर्व मुलं सारखे म्हणून सने पोरायले ड्युट्या द्यायला पाहिजे आणि कास्तकाराच्या मालाले भाव द्यायला पाहिजे. कास्तकाराच्या कापसाले भाव आम्हाला 10,000 पाहिजे, सोयाबीनले भाव 7,000 पाहिजे. आम्हाला हेच मागणी दिली ना तरी आम्ही पोटभर कास्तकार खातो, आत्महत्या करत नाही ना काहीच करत नाही. एवढी मागणी आहे आमची. तर आम्हाला कास्तकाराला भाव देत नाही ना, मग एवढी महागाई वाढवून ठेवली अन नुसत्या बहिणी लाडक्या म्हणून सन्यानी 1500 रुपये देतो म्हणते. त्या 1500 रुपयासाठी काय आले पुढे निवडणूक आहे म्हणून सन्या 1500 रुपये देते आम्हाला. आम्हाला कास्तकारच्या मालालेच भाव पाहिजे, आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे ना सर. द्यायचंच आहे, गरीब कुठे शेतकरी सगळे सर सकट सगळ्याले द्या. आमच्या मालाची मागणी एकच आहे का आम्हाला 10,000 भाव कापसाले पाहिजे, 7,000 सोयाबीन पाहिजे. आम्हाला सगळेच जण खाते का जईचे पेरण्यापासून चिडी मजूरदार हे ते आम्हाला काहीच कास्तकाराले होत नाही. मी शेतकरी नसत, कोणतेही शेतकरी असेल तर शेतकऱ्याची हालत म्हणजे इतकी गंभीर आहे का सरकार म्हणते का आत्महत्या करते, आत्महत्या करते. आत्महत्या कासाठी करते? याच्याच करता का हे करते? एवढाले मोठे मालाले पैसा लावते आणि त्या लोकायले पिकत नाही, नुसते मजूरदार हे ते जाते ना आपल्या नेऊन टाकायच्या वक्ती मग 5,000, 4,000 का सोयाबीन द्यायला लागते. आम्हाला परवडते का? या 400 4,000 रुपये थैली घ्यायला लागते, 4,000 क्विंटल न विकायला.
बरं, राहुल गांधी तुम्हाला भेटायला आले होते, त्या संदर्भातला एखादा क्षण काय सांगणार? कसं वाटलं होतं तुम्हाला राहुल गांधी तुमच्या घरी आले?
राहुल गांधी आमच्या घरी आले तर आमच्या मुलाच्या आत्महत्या, बाबाचा आत्महत्या झाला तर कसं का त्याला समजलं का घरपर्यंत येऊन सन्यान त्याची आमची जाणीव माणूस सन्यानी आपल्या लेकरा बाराईले ते उचलून घेतले, पण उचलून घेतले पण तरी काही मी नुसते त्यानं चल दिला ते आहे, पण माझे मुलं शिकत आहे, माझ्या मुलाचं लोकांच्या मुलात माझ्याच मुलाचं म्हणत नाही, मी रिकामा राहिलं तर चालते, पण माझा मुलगा ना लागावं, पण जगाचे मुलं शिकत आहे, OBC शिकत आहे, ST शिकत आहे, ST शिकत आहे, पण नावनालेच न्याय देऊन सन्यानी पोरायले कोणीतरी काम लागावं. राहुल गांधी निवडून येवो का मोदी सरकार येवो, कोणी येवो, पण न्याय द्यावंच पोरायले, पोरं असे रिकामी नाही ठेव, हे म्हणजे विनंती आहे.
आज या दहीहंडीमध्ये आदरणीय माजी आमदार राहुल बोंद्रेंनी तुम्हाला निमंत्रित केलेलं आहे, त्यांच्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
राहुल दिवस बद्दल दोन शब्द आपल्याला एवढा आहे का राहुलजी यंदा निवडून आलेच पाहिजे ना, अशी आपली विनंती आहे.
Thank you, धन्यवाद. आपल्यासोबत कलावती ताई होते आणि त्यांचा संघर्ष अतिशय खडतर मार्गाने या ठिकाणी राहिलेला आहे. 5 मुली आणि 2 मुलं आणि आत्महत्याग्रस्त म्हणून या ठिकाणी ते आहेत आणि तरी सुद्धा जीवनामध्ये या ठिकाणी संघर्ष त्यांचा चालूच आहे आणि आज दहीहंडीचं या ठिकाणी प्रमुख आकर्षण म्हणून ते राहिलेले आहेत. हे सर्व चित्र RB मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.